City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
जिल्ह्यात शिक्षक दिन विविध पद्धतीने साजरा करण्यात आला. यामध्येच नांदेड जिल्ह्यातील वाघी जिल्हा परिषद हायस्कूल येथे शिक्षक दिनाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि सर्वत्र सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक सुदर्शन बिंगेवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आर पी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व शिक्षक संच वाघे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कुमारी अयोध्या लोखंडे या विद्यार्थिनीने स्वागत करून सर्व मान्यवरांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा व त्यांनी केलेल्या कार्याचा कौतुक, गुणगौरव व त्यांच्या विचारांचा विद्यार्थ्यांमार्फत पुष्पगुच्छ आणि पेन देऊन शिक्षक व कर्मचारी यांचे स्वागत करण्यात आले. शाळेतील विद्यार्थिनी मुस्कान शेख, समृद्धी सोनटक्के, अनुजा भोसले, साईनाथ भोसले, नेहा कळसकर इत्यादी मुलांनी शाळेतील शिक्षकाविषयी मनोगते व्यक्त केली, तसेच शिक्षकाप्रती कृतज्ञता देखील व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पायल फुलारी यांनी केले, तर आभार वैष्णवी भोसले यांनी मानले. शिक्षक दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणातून शिक्षकांची नक्कल केली आणि शिक्षकांच्या उपस्थितीत शिक्षक दिन संपन्न झाला. शैलेश मोरेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड.